कोकणात उल्हास आणि वैतरणा नद्यांच्या खोऱ्यातून 54.70 TMC पाणी गोदावरी खोऱ्यामध्ये एकूण येईल. मी आज 15 वर्ष याच्यासाठी भांडतो. एकदा तर बेलमध्ये जाऊन बसलेलो होतो, आठवतं आपल्याला. कारण मराठवाड्याला जर पाणी आपल्याला द्यायचं असेल तर अध्यक्ष महोदय, दुसरा काही मार्गच नाही. हे जे पाणी जे आहे पश्चिमेकडे वाहून जाणार आहे किंवा इतर राज्यात जाणार, तेच पाणी आपल्याला इथे आणलं पाहिजे, हे मी सातत्यानं सांगतो. 1 लाख कोटी रुपये लागले तरी हरकत नाही, ते कर्ज घ्या, परंतु जे आहे हे पाणी तुम्ही उचला. ते जे ना काय ते कालेश्वरम अमुक तमुक किती पाणी उचललं सगळं, आपल्याला त्याच्यापेक्षा कमी उंचीचं पाणी आहे ते उचलायला पाहिजे आणि ते काम आता आपण ते सुरू करतोय. बरं, त्याच्यासाठी मी काल सुद्धा सांगितलं, मांजरपाडा धरणाच्या माध्यमातून जे आहे बोगदा वगैरे जे 11 किलोमीटरचा ज्या डोंगराला आपण बोगदा तयार केलेला, प्रचंड मोठा बोगदा तयार केलेला आणि 160 किलोमीटर कॉन्क्रीट केलेला जो आहे कॅनल आता आपण तयार झालाय, तो कॅनल नेमका मराठवाड्याला जाऊन तिथे मिळतोय, टच होतोय. म्हणजे तुम्हाला पुढची जे वाहन प्रक्रियेसाठी खर्च जो आहे हा लागणार नाही. तुम्हाला फक्त ते पाणी उचलून जे आहे तिथे टाकायचं आहे आणि ते पाणी जे आहे तुम्हाला पुढे त्या ठिकाणाहून जातच आहे, पण तिथून जे आहे एवढं सगळं पाणी तुम्हाला ते मिळणार. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून उपमुख्यमंत्री महोदयांना माझं सांगणार आहे की अनेक वर्ष जे आपण या पाण्यासाठी लढा देतोय, आपण आता घोषणा केली आहे, त्याच्यावर पूर्ण लक्ष द्या. आपल्या राज्याचं उत्पादन वाढवण्यासाठी, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, वारंवार मराठवाड्याचे उग्र होणारे प्रश्न जर थांबवायचे असतील तर हे सगळी जी काही कामं जे आहेत आपल्याला पूर्ण करावी लागतील.